नहीं तो साहब जिला मंत्री के लिए जिला पसंद के खिलाफ कर रही है दिन माननीय सुंदर राम गिरी का मंत्री साहब का और डिविजन 10 10 सर ओके मैं जो किया मैं मत नहीं आदमी है आदमी है sale tak balik misra gitu aleh main tu aleh boleh tak boleh tak boleh tak boleh 2 15 yes ya waktu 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 tu tu वर्तमानपत्र हे बोगस निघाले होते इथे पत्र पाठवलेले तर आज तुम्ही माहिती घेतलेली काय अपडेटेड मिळालेलं आहे एक मोठा घोटाळा झालेला आहे आता आता शंभर टक्के माझा विश्वास झाला आहे आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्वॉल्व आहेत पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झाला आहे हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्वॉल्व आहे बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माती नोंद घेऊन टाकली हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो हे भयानक आहे म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही कुठलाच पुरावा नाही असा लोकांनी येऊन यांना सांगितलं यांनी टाकलं महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटल मध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते इतरांना तहसीलदार कडे जावं लागत किंवा नगरपालिकेत माझ्या दृष्टीने आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणार संबंधित अधिकाऱ्यांकडे की इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या ता रजेवर पाठवावा नाहीतर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही आता त्यावेळेस तपास सुरू आपण पोलीस स्टेशनला जातोय इथे मी जे पाहिलं तर निश्चितपणे जर माणूस असेल तर त्यांनी हे खोटं काम करायची गरजच काय हॉस्पिटलला अधिकार काय आहे एकवीस वर्षाचा शिशू पर्यंत नवदात मुलांचीच नोंद घेणं बाकी असेल तर मॅक्झिमम एक वर्षाचं पण इथेच जन्माला आलेलं मूल हे ज्यांचे थे थेल थेल, थेल थेल, थेल. ते त्र्याण्णव असेल ते त्र्याऐंशी असेल दोन हजार चार असेल दोन हजार सात असेल त्यांची यांनी नोंद घेतली आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली हॉस्पिटलचा स्टाफ शंभर टक्के इन्वॉल्ने आहे आता एक मी आपल्याला सांगितलं की ज्यांनी वीस पर्सेंट पंचवीस पर्सेंट चाळीस पर्सेंट अरे तो जर हितला आहे तो तर सरळ तहसीलदार कडे जाऊ शकतो ना कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीच जन्म प्रमाणपत्र नाही त्या रक्तात संबंध असलेले कुठलीही व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी पेपर दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल मग त्यांनी हे करायची गरज काय आणि जे कागद टाकले ना कोरे कागद टाकले आहेत कॉम्प्युटर म्हणजे म्हणजे काही पुरावा नाहीये अर्थ या सगळे व्यक्ती संशयास्पद आहे का आपण पोलिस आहोत पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्वॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्वॉल्व्ह आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण पैसे नागरिकत्व देण्याचं पाप आहे त्यांना आम्ही तोडणार नाही आतापर्यंत जो काही या प्रकरणामध्ये तपास झाला एक समाधानकारक तपास आहे का वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो काही गुन्हा दाखल जवळपास महिना व्हायला हो आला वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार महाराष्ट्राचे अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते चर्चा झाल्यानंतर स्वयं मुख्यमंत्रीनी आता <clears throat> गृह मंत्रालया एस पी ना लक्ष द्यायला सांगितलंय एस पीने डीवाय सिर म्हणून पुढे तपास गतीने पुढे जाणार कोणी याला करू शकणार नाही ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहे त्यांनी पण बनवा केली ना मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेला आहेत कोणालाही मी तर सुटू देणार नाही आता या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही आतापर्यंत जो काही तपास आहे चार दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली आहे तर सांगले दादा

मी फक्त सोप्या भाषेत सांगितलं नाही आहे ज्यांच्याकडे इथलं काहीच जन्म पत्र नाही आहे असे ही लोक आहेत ते नाहीत आता ते तर शोधणार ना पोलीस ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत तुमच्याकडे आहे माझ्याकडे आहे सगळ्यांकडे आहेत यांच्याकडे नाही म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं आहे 怎么地？<The S 2> <Never. S 1>